नमस्कार. हजार गुण प्राप्त करणं सोपं आहे, पण एक दोष दूर करणं फार कठीण आहे. माणसाची खरी ओळख त्याच्या अंतःकरणाच्या नम्रतेने होते. असत्य हे असे वेदनाशामक आहे की ज्याने तात्पुरते बरे वाटते, पण त्याच्या साईड इफेक्ट्सचा दीर्घकाळ सामना करीत जगावे लागते. जीवनात काही व्यवहार करताना फायदाच बघायचा नसतो, आपल्यामुळे इतरांना भेटलेला आनंद बघायचा असतो. ओंजळ आनंदाने भरलेली असताना ती सांडायच्या आत इतरांना त्यातलं देता आलं पाहिजे. दुसऱ्याचं भलं करण्यासाठी कोणत्या पदाची, पैशांची गरज नसते. फक्त मनात सद्भावना असावी लागते आणि ती जागृत ठेवावी लागते. कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश विजय ठरते, पण अनेक संकटांशी सामना करून मिळालेला विजय हा इतिहास घडवतो. सुगंधी फुलं किंवा सद्गुणी माणसं जपून ठेवणं महत्त्वाचं असतं. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. आपल्याकडे काय आहे किंवा काय नाही हे महत्त्वाचं नाही, तर असलेल्या परिस्थितीत आपण कसे जगतो हे महत्त्वाचं आहे. आपल्याकडचं ओझं आणि आपलं मन अशा ठिकाणी हलकं करावं ज्या ठिकाणी ते सुरक्षित राहील. रिश्ते कभी बराबरी करने से जिंदा नहीं रहते, उन्हें जिंदा रखने के लिए किसी को छोटा या बड़ा होना ही पड़ता है. धन्यवाद.